पहिल्या चढाईसाठी
प्रेक्षकांना गॅलरीत बसण्याची विनंती करा.
रजत सिंग याला आपण पाहतोय. प्रेक्षकांच्या माहितीसाठी, पाहुण्यांच्या माहितीसाठी, यावर्षी ज्युनियर महाराष्ट्राचं कॅप्टनशिप केलेला कर्णधार चढाईसाठी रजत सिंह या चढाई करत असताना आपण पाहतोय. त्या प्रकारे कव्हर आहे शुभम शिंदे, अजिंक्य पवार, अजित सांगवान, पंकज मोहिते, शुभम, त्यानंतर सूरज बचोरे, प्रत्येक खेळाडू आणि चढाईसाठी पंकज मोहिते, पुणेरी पलटण यावर्षी प्रो कबड्डी विजेता.
टाळ्यांच्या नादात स्वागत करा खेळाडूचं. पूर्ण कबड्डीतील नवोदित खेळाडू आहे.
आणि पुणेरी कबड्डी जर आपण पाहिलं, पुणेरी पलटण साठी यावर्षी फायनल मध्ये निर्णायक सुपर रेड करणारा आणि पहिला स्पाइक पंकज मोहिते. नावच पंकज आहे, खिलता हुआ कमल, पंकज कमल, नाम समझ के फ्लावर समझेंगे फायर फायर. 0-1. चांगली मॅच होणार आहे. प्रेक्षकांच्या माहितीसाठी मिडलाईन कर्जत विरुद्ध हा सामना नक्कीच आजच्या दिवसातला अतिशय अटीतटीचा सामना असू शकतो. ज्या प्रकारे हा प्रयत्न आपण पाहतोय आणि खूप चांगला डिस्टन्स ठेवलाय शुभम शिंदे. लेफ्ट रेडर अजिंक्य पवार अजून एक जबरदस्त खेळाडू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या आपल्या या खेळाडूंसाठी जोरदार टाळ्या होणं गरजेचं आहे. ज्या प्रकारचा खेळ या सर्वांनी गेले कित्येक वर्ष केलेल्या रत्नागिरी जे अजिंक्यपद पटकावलं तर मुंबई शहरला चिपळूणमध्ये राज्य अजिंक्य निवड चाचणी स्पर्धेमध्ये त्यावेळेस केलेली कामगिरी शुभम, अजिंक्य, रजत सिंग चढाईसाठी दुवा टाय साठी प्रयत्न करत असताना ज्या प्रकारे आपण 0-1 अशी सुरुवात आपल्याला पाहायला मिळाली, त्या अनुषंगाने हा प्रयत्न आपण पाहतोय. राईट कॉर्नर कडून अशा प्रकारे हा प्रयत्न आणि त्या अनुषंगानेच या ठिकाणी क्या बात है, मेरी झलक सबसे अलग. पहिल्यांदा त्याच ठिकाणी वारंवार अटॅक चालू होता, कव्हरला देखील थोडस चेक करत होता. टेम्परामेंट फुटबॉल 2 गुण, 2-1, हेडलाईन 2. थोडं माईकचा आवाज. पंकज चढाईसाठी हेडलाईन कर्जत विरुद्ध सुरू सामना आपण पाहतोय. समोर संघ आहे म्हणजेच मिडलाईन गुणसंख्या.
चालू असलेल्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेसाठी ज्यांचं आम्हाला फार मोलाचं योगदान लाभलं ते सन्माननीय सुधीरजी कदम साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी आम्हाला क्रीडा नगरीसाठी सन्माननीय सुरेश शेठ तटकरे यांनी जागा दिली. मात्र पार्किंगची व्यवस्था करण्यासाठी आम्हाला जागा नव्हती आणि ती जागा अगदी एका शब्दात सांगितलं की ही जागा माझी पार्किंगसाठी वापरा, तुम्हाला ज्या प्रकारे डेव्हलप करायची त्या प्रकारे डेव्हलप करून तुम्ही पार्किंगसाठी वापरा. आणि अशा प्रकारे आम्हाला फार मोलाचं योगदान केले ते सुधीरजी कदम साहेब यांनी कृपया व्यासपीठावर येण्याची मी त्यांना विनंती करतो. सुधीरजी कदम साहेब. त्याचप्रमाणे उर्फ बंबा शेठ यांनी कृपया व्यासपीठावर येण्याची मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आम्हाला फार मोलाचं योगदान लाभलं ते सन्माननीय प्रताप माने साहेब
डुबकी
उपस्थित आहेत. टाळ्या वाजवा जरा या खेळाडूसाठी, टाळ्यांच्या गजरात स्वागत करा या खेळाडूचं.
सिंगल पॉइंट, जबरदस्त डुबकी पंकज भाईचा
या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहे प्रतापजी माने साहेब यांचं सुद्धा आम्ही हार्दिक अभिनंदन करतो.
जबरदस्त कामगिरी डुबकी, क्या बात है. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी गणपती बाप्पा.
जय शिवाजी. मोरया.
अजून एक फ्लाइंग किक, जबरदस्त अप्रतिम कामगिरी रजत सिंग. स्कोरबोर्ड इलेक्ट्रिसिटी समोरच्या
मला वाटतं पंच पॅनलच्या समोरचं जे काउंटिंगचं ते बंद आहे, कृपया.
पुन्हा एकदा लेफ्ट कव्हर,
मॅच फार चुरशीची चालू झालेली आहे.
संयम ठेवावा लागेल लेफ्ट कव्हरला. 4 स्कोर्स आर लेवल 4. अतिशय अटीतटीचा सामना सेंट्रल रेल्वे विरुद्ध आपण पाहतोय मिडलाईन. पुन्हा एकदा सराईसाठी आपण रजतला पाहतोय सराई करत असताना राईट कॉर्नरला शुभम कव्हरला देखील आपण पाहतोय आशिष सदमान एक चांगली बैठी अटेम्प्ट केली होती, तो टच करून अजिंक्य पवार 6च्या कव्हरमध्ये बोनस ऑन.
Right कॉर्नरला टिपण्यामध्ये यश अजिंक्य पवार, तमिळ थलायवास. प्रो कबड्डीमध्ये वेगवेगळे खेळाडू आपण पाहिले, पटना पायरेट्स, तमिळ थलायवास, गुजरात जायंट्स, त्याचप्रमाणे पुणेरी पलटण अशा वेगवेगळ्या संघातून खेळणारे खेळाडू. त्या पद्धतीने आपण पाहतोय जर्सी नंबर 17 या ठिकाणी प्रयत्न करत असताना आणि नक्कीच शुभम शिंदे, मेरी जकड मेरी पकड. 4-6, 4ची कवर पंकज. 4 आणि 3 5 मध्ये तुम्हाला स्किलवर पॉईंट मिळवावे लागतात आणि स्किल आवश्यक. गुणसंख्या 4, मिडलाईन कर्जत 6, सेंट्रल रेल्वे 4-7. पुन्हा एकदा मिडलाईन कर्जतसाठी आपण पाहतोय चढाई करताना रजत जवळजवळ पुढे देखील होण्या त्या अनुषंगानेचा प्रयत्न आपण करत असताना पाहणार आहोत. 4-7, एका बाजूला 3ची कव्हर आहे, सुपर टॅकल ऑन आहे, कव्हर झाली तर 2 गुण मिळू शकतात. त्या अनुषंगाने हा प्रयत्न करण्याचा नक्कीच यशस्वी प्रयत्न मिडलाईन करणार की पंकज मोहिते या ठिकाणी हळूहळू पॉईंट घेऊन जाणार हे मात्र पाहणं गरजेचं राहील. हे चकून गेलेले आहे. पॉईंट मिळतोय सेंट्रल रेल्वे 8-4. एक चांगला पॉईंट घ्यावा लागेल, टच एखादा बोनस एखादा टच, कारण 2ची कव्हर आहे, त्यामुळे नक्कीच या रेडवर पॉईंट घेण्यासाठी प्रयत्न करेल. लेफ्ट कव्हर देखील तयार आहे, लेफ्ट कॉर्नर देखील तयार आहे. त्या अनुषंगानेच या ठिकाणी हा प्रयत्न आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी एखादा पॉईंट देखील घेऊन जाण्याचा प्रयत्न बघूया. बोनस 5-8,
चालू असलेल्या
पुढील सामन्यासाठी पहिला पुकार युनियन बँक मुंबई महानगरपालिका.
5-8.
टाळ्या टाळ्या या खेळाडूसाठी फार फार आटोकाट प्रयत्न करून आपल्या संघासाठी
खेळासाठी युनियन बँक मुंबई महानगरपालिका.
जीवापाड मेहनत करून हा खेळाडू आपल्या जीवाची बाजी लावून आपल्या संघासाठी बाजी करतोय.
चालू असलेल्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेत आमच्या जनाबाई फाउंडेशन ट्रस्ट भानघर आणि शनिदेव मित्रमंडळ कादिवली यांच्या वतीने येथे भरवण्यात आलेल्या या कबड्डी स्पर्धेसाठी 9 संघांनी सहभाग घेतलेला आहे. तरी bank of Baroda, midline Karjat, central railway, Hinduja, Thane महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, युनियन बँक, त्याचप्रमाणे मुंबई पोर्ट आणि भारत पेट्रोलियम या सर्व संघांच्या व्यवस्थापकांना मी विनंती करेन की आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे. 9च्या 9 संघांच्या व्यवस्थापकांनी आपण व्यासपीठाकडे यायचं आहे.
सुंदर गोल सेंट्रल रेल्वे. कबड्डीमध्ये अजिंक्य पवार याने मिळालेला पॉईंट पाहिला 7-13. मगापासून आपण पाहतोय रजक मिडलाईनसाठी रेडमध्ये पॉईंट आणते, मात्र कव्हर देखील तितके डिफेन्समध्ये चांगली होणं गरजेचं आहे. ज्या प्रकारचे पॉईंट घेण्यासाठी प्रयत्न आणि जे यश मिळताना आपण पाहतोय आणि त्याच अनुषंगाने 6-13 अशी गुणसंख्या, 6 मिडलाईन कर्जत 13. एका बाजूला टीम सेंट्रल रेल्वे 6-13. चांगली कव्हर. अशा एक दोन पकडी गेल्या तर नक्कीच तुम्ही कमबॅक करू शकता. 7-13
आत्ताच मी थोड्या वेळापूर्वी पुकारलेल्या सर्व संघांच्या प्रशिक्षकांना मी विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. 9 संघांचे 9 प्रशिक्षक यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे.
जबाबदारी राहील रजूच्या अनुपस्थितीमध्ये पॉईंट सांगण्यासाठी. 7-14 अशी गुणसंख्या. 7च्या डबलने आपण पाहिलं तर नक्कीच
या ठिकाणी union bank of India या संघाचे प्रशिक्षक उपस्थित राहिलेले आहेत.
First time out central railway.
तरी युनियन बँक ऑफ इंडिया या संघाच्या प्रशिक्षकांचं आम्ही यथोचित सन्मान करणार आहोत. आम्ही शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्माननीय शनिदेव हरिश्चंद्र कदम साहेब यांच्या हस्ते त्यांचा आदरातिथ्य करत आहोत. चालू असलेला सत्कार हा युनियन बँक ऑफ इंडिया यांचा सन्माननीय शनिदेव हरिश्चंद्र कदम शेठ यांच्या हस्ते सत्कार करण्यात येत आहे. या ठिकाणी मंडणगड तालुक्याच्या माजी सभापती सन्माननीय सौ स्नेहल सचिन सा, त्याचप्रमाणे हिंदुजा या संघाचे व्यवस्थापक या ठिकाणी हजर झालेले आहेत, त्यांचा आम्ही यथोचित सत्कार करत आहोत सन्माननीय सूरज शेठ तटकरे यांच्या हस्ते.
क्या बात है, मेरी झलक सबसे अलग, नाम ही पंकज है, खिलता हुआ कमल, उड़ता हुआ पंछी, कमल नाम समझ के फ्लावर समझे गया, फायर है में फायर.
धन्यवाद साहेब, हिंदुजा हॉस्पिटल.
7-17 और 17 में खतरा.
तसेच मुंबई महानगरपालिका यांचे सन्माननीय व्यवस्थापक या ठिकाणी हजर राहिलेले आहेत, त्यांचा यथोचित आदरातिथ्य करण्यात येणार आहे सन्माननीय संजयजी रहाटे साहेब यांच्या हस्ते. सन्माननीय संजयजी रहाटे, आपण कृपया व्यासपीठाकडे या. मुंबई महानगरपालिका या संघाचे व्यवस्थापक या ठिकाणी हजर झालेले आहेत, त्यांचा यथोचित आदरातिथ्य करण्यात येणार आहे सन्माननीय संजयजी रहाटे साहेब यांच्या हस्ते.
3च्या मध्ये अजिंक्य पवार मगापासून खूप छान असा खेळ आपण पाहिले तेलुगू टायटन्स के तमिळ थलायवास प्रो कबड्डीमध्ये. आणि आता नजर हटी दुर्घटना घटी, एक्शन थे जिस तरह से 7-17, अब ये खतरा होता हुआ अपनी टीम के लिए 7-18.
धन्यवाद मुंबई महानगरपालिका.
एडवांस या ठिकाणी चढाई करत असताना जर्सी नंबर 2 मिडलाईन कर्जत या संघाकडून हा चढाईपटू.
7-18. Pankaj Mohite central railway.
त्या ठिकाणी मला वाटतं नवानगर गावचे पोलीस पाटील सन्माननीय अनिलजी महाडिक साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. कृपया आपण व्यासपीठाकडे या. बॉम्बे पोर्ट ट्रस्ट यांचे व्यवस्थापक यांनी कृपया व्यासपीठाकडे संपर्क. कोच कोच या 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 या. हे बॉम्बे पोर्ट ट्रस्ट या संघाचे व्यवस्थापक यांचं यथोचित सन्मान करणार आहे सन्माननीय सुनीलजी दळवी साहेब यांच्या हस्ते. युनियन बँक यांची ठाणे महानगरपालिका यांचे प्रतिनिधी कोण असतील तर त्यांनी कृपया व्यासपीठाकडे या.
Cover.
Salvi sir यांनी कृपया व्यासपीठाकडे या. Bank of Baroda यांचे प्रतिनिधी कुठे असतील तर त्यांनी कृपया येथे व्यासपीठावर यायचं. बँक ऑफ बडोदा यांचे प्रतिनिधी व्यवस्थापक, संघ व्यवस्थापक यांनी कृपया व्यासपीठाकडे यायचं. सन्माननीय बँक ऑफ बडोदाचे सन्माननीय व्यवस्थापक यांचं ठाणे महानगरपालिका या संघाचे व्यवस्थापक सन्माननीय श्री सर या ठिकाणी आलेले आहेत. तरी त्यांचा आदरातिथ्य करणार आहोत आम्ही सन्माननीय नितीनजी बांद्रे सर यांच्या हस्ते. बँक ऑफ बडोदा यांचे व्यवस्थापक या ठिकाणी हजर असतील तर त्यांनी कृपया व्यासपीठाकडे संपर्क साधा. बँक ऑफ बडोदा या संघाचे व्यवस्थापक सन्माननीय सर या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत, तरी त्यांचा आदरातिथ्य करणार आहोत आम्ही दापोली तालुका कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी लाले सर यांच्या हस्ते.
क्या बात है.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, उत्कृष्ट अशी पकड आहे.
सावकाश सावकाश, जबरदस्त, दोन्ही चांगला प्रयत्न केला रजतने, पण चांगली कव्हर सक्सेसफुल. तर एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करूया. 10-24. अप्रतिम खेळ. ओके ना रजत? अजिंक्य पवार, अजिंक्यची पॉवर आपण पाहतोय आज ज्या पद्धतीने खेळ करतोय. काल चांगला कव्हर कम आणि आपण आकाश पाहिला, मात्र आता खूप चांगला क्लिक होताना पाहतोय. खूप छान ही ओळख आहे याची अजिंक्यची. आणि वरचा अप्रतिम आपण प्रो कबड्डीमध्ये देखील पाहिलं ज्या पद्धतीने खेळ. 10-25.
जाताना 10 मिनिटात पोहोचू.
Bonus midline 11-25. पुन्हा एकदा पंकज मोहिते. 2-1 2-5 या कव्हरमध्ये 14 गुणांची आघाडी.
या ठिकाणी आमच्या नावानगर गावचे सुपुत्र पोलीस.